दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर अशाच dattajayantiची कहाणी आज आपण बघणार आहोत. सनातन धर्मात dattajayanti अत्यंत महत्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला असं म्हणतात. dattajayanti निमित्त सविस्तर जाणून घेऊया दत्त महाराजांच्या जन्माची कहाणी. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, पण दत्तांचा आजोळ म्हणजेच दत्तात्रेयांच्या माता अनसुया यांचं माहेर नाशिक जिल्ह्यातील करंजी येथे आहे. पुराणांनुसार त्रेतायुगात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या भर दुपारी महर्षी अत्री आणि महापतिव्रता साध्वी अनसुया माता यांच्या सुपुत्र रूपान भगवान श्री दत्तात्रेयांनी अवतार धारण केला. ब्रह्मदेवांच्या चार मानसपुत्रांपैकी महर्षी भृगु हे ज्येष्ठ पुत्र, दुसरे महर्षी अंगिरस, तिसरे महर्षी अत्री आणि चौथे महर्षी वैखानस. महर्षी अत्री आणि महर्षी अंगिरस यांना मानाचं स्थान थेट सप्तऋषींमध्येही आहे. साक्षात श्री लक्ष्मी मातेचे पुत्र असलेल्या कर्दम मुनी आणि देवाहुती यांची सुकन्या म्हणजेच महर्षी अत्रींची पत्नी महासाध्वी माता अनसुया. अत्री मुनींचं ज्ञान, तपसामर्थ्य आणि वैराग्य पाहून कर्दम मुनी देवाहुतीही त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या अनसुया या सौंदर्यवती सुशील कन्येचा अत्री मुनींशी विवाह लावून दिला. अनसुया मातेचं माहेर अर्थात श्री दत्तप्रभूंचं आजोळ आहे. दंडकारण्याचा अतिशय रम्य परिसर असलेल्या दिंडोरी जवळ करंजी या गावी अगदी भर नाशिक वणी मार्गावर आहे. वणीकडे जाताना डाव्या बाजूला लागतं ओझरखेड धरण आणि उजव्या बाजूला मुख्य रस्त्यापासून केवळ 3-4 किलोमीटर अंतरावर हे पवित्र स्थान आहे. यालाच निर्जल मठ असंही म्हणलं जातं. साक्षात श्रीकृष्णानं ज्याचं वर्णन सिद्धानाम कपिलो मुनी असं केलंय, त्या कपिल मुनींनीही या स्थानी तपश्चर्या केलेली आहे. श्री दत्तप्रभूंची पद्मासन स्थित मूर्ती अन्यत्र कोठेही पाहायला मिळत नाही व एकमेव भारतामधून इथे पाहायला मिळते. प्रत्यक्ष गंगामाईने श्री दत्तप्रभूंची ही मूर्ती येथे तप केलेल्या श्री शिवदयाळ स्वामींना प्रसाद रूपी दिलेली आहे. मंदिरात असलेल्या देवघरात केंद्रस्थानी जेमतेम एक वीत उंचीची ही पांढरी शुभ्र मूर्ती आहे. इथे आणखी एक आश्चर्य असं पाहायला मिळालं की परिसरात असलेले सगळे कुत्रे दुपारी 12च्या आरतीला देवळाच्या गाभाऱ्यात जमतात आणि आरती संपल्यावर निघून जातात. तर दत्त जन्माची आणि निर्जल मठाची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या jabari khabari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा बघू शकता, त्यामुळे आम्हाला फॉलो करा. धन्यवाद. gurudev dutta.